युवा उद्योजक लक्ष्मण पाचरणे पाटील यांच्या जिज्ञासा अभ्यासिकेचे दिघी येथे पिंपरी चिंचवड नगरपालिकेचे महापौर नितीनप्पा काळजे व भोसरी विधानसभेचे आमदार महेश लांडगे यांचे मोठे बंधू कामगार नेते सचिन भैया लांडगे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झालाय. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसंग्राम संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड शहर पुणे पांडुरंग आवारे पाटील, नगरसेविका निर्मलाताई गायकवाड, शिवसेना उपशहर अध्यक्ष कुणाल शेठ तापकीर, उद्योजक आकाश डोंगरे, उदय गायकवाड, चंद्रकांत वाळके, कुलदीप परांडे, सौरभ ढोकले, एकनाथ सोनावणे, वैभव ढोकले, तात्यासाहेब लांडे, राज सोनावणे, विनोद रेडे पाटील, केशव वाघमारे, उद्योजक चंद्रकांत वाघमारे, समाधान बोरकर व अन्य विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिज्ञासा अभ्यासिकेमध्ये महत्त्वाची वैशिष्ट्ये म्हणजे पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, प्रशस्त कंपार्टमेंट, स्वतंत्र मोबाईल आणि लॅपटॉप चार्जिंगचा पॉईंट, वर्तमानपत्र वाचण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था, मुलामुलींसाठी स्वतंत्र बाथरूमची सोय, टू व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था, प्रशस्त लॉकरची सुविधा, चोवीस तास लाईटची सोय, शांत व सुसज्ज वातावरण, फ्री वायफाय सुविधा उपलब्ध आहे. जिज्ञासा अभ्यासिकेच्या उद्घाटन समारंभासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार लक्ष्मण पाचरणे यांनी मानले. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.